काकूला शेत दाखवायला नेलं आणि शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली काकूला आंब्याच्या झाडाखाली काकू माझ्या जवळजवळ येत होती आणि मी पण नंतर घरी गेल्यावर काकूने परत जे आंब्याच्या झाडाखाली झालं तेच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मोहिनी काकू दहा पंधरा दिवसासाठी गावाकडे आली होती. काकू मला शेत दाखवायला सोबत घेऊन गेली. मी शेत दाखवायच्या बहाण्याने शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली काकूला असे काही. संध्याकाळी घरी आल्यावर काकूने मला परत बोलावले आणि जे शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली तेच परत घरी पण. काकू दहा पंधरा दिवसासाठी गावाकडे आली होती आणि दहा पंधरा दिवस रोज पण. मित्रांनो, मी अवी, माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मी आता सरकारी नोकरीची तयारी करत आहे. माझं वय सव्वीस वर्ष झालं होतं. घरच्यांनी तर मला सांगितले की नोकरी काही सोपी नाही, अजून किती दिवस असंच थांबणार. घरचे मला लग्नासाठी विचारायचे की खूप प्रयत्न केले आहे तू, आता लग्न करून टाक, नंतर नोकरी लागली तर लागली, नाहीतर आहे आपल्याला शेती भरपूर. पण मी काही घरच्यांचं ऐकलं नाही आणि माझे प्रयत्न सुरू ठेवले. मी घरी शेतामध्ये काम पण करायचो, खूप मदत पण करत असे मी शेती कामामध्ये. त्यामुळे घरचे मला काही जास्त बोलत नव्हते, कारण थोडा अभ्यास पण आणि थोडे काम पण. अर्धा वेळ मी कामासाठी देत होतो आणि अर्धा वेळ अभ्यास. घरचे पण मला काही म्हणायचे नाही, कारण त्यांना वाटायचं की पोरगं काम पण करतं आणि अभ्यास पण. माझे एक काका मला खूप सपोर्ट करत होते. ते नेहमी मला काही ना काही मदत करायचे. ते एका चांगल्या पदावर नोकरी करत होते. माझ्या वडिलांचे ते खूप दूरचे भाऊ होते, पण लहानपणी त्यांचे वडील गेल्यावर ते आमच्याकडेच राहिले, शिकले आणि आता चांगल्या नोकरीवर लागले. त्यांची बायको मोहिनी काकू नेहमी आमच्या घरी येत असे. मोहिनी काकूला गावाकडे राहायला आवडत होतं, पण काका नोकरीला तिकडे असल्याने त्यांना गावाकडे राहायला जमत नव्हते. पण कधी कधी मोहिनी काकू घरी येत होती आणि दोन दिवस राहून परत जात असे.
मोहिनी काकू जास्त करून माझ्यासोबत जास्त वेळ बोलत असे. त्यांना माझ्यासोबत बोलायला बरं वाटायचं. त्या मला म्हणायच्या, लवकर नोकरीवर लाग, मग तुझं लग्न होईल आणि तुला बायको पण छान भेटेल. मोहिनी काकू खूप शिकलेली होती. तिचं शिक्षण एम ए झालं. ती मला सांगायची की तिला शिक्षिका व्हायचं होतं, पण घरच्यांनी लवकर लग्न करून दिले आणि तिचं स्वप्न अधुरं राहिलं. तिला अजून लग्न करायचं नव्हतं. तिला अजून खूप फिरायचं होतं, लाईफमध्ये थोडा एन्जॉय करायचा होता. मोहिनी काकू माझ्याशी एकदम मनमोकळेपणाने बोलायची. ती मला म्हणायची, अवी, मी फक्त तुझ्याशी एवढं मोकळेपणाने बोलते आणि माझ्या मनात काही पण असलं की फक्त तुलाच सांगते. मोहिनी काकूचं माझ्यासोबत असं बोलणं आणि असं वागणं मला तर तिच्याकडे आकर्षित करत होतं. माझं वय मोहिनी काकूपेक्षा फक्त दोन वर्ष कमी होतं. तसे बघितले तर काका मोहिनी काकूपेक्षा खूप मोठे होते वयाने. माझ्या आणि काकूच्या वयात फक्त दोन वर्षाचं अंतर होतं. त्यामुळे आमचे विचार खूप मिळते जुळते असायचे. मोहिनी काकू मला नेहमी म्हणायची, आपण मित्रमैत्रिणीसारखं बोलत जाऊ, तू मला असं काकू वगैरे नको बोलत जाऊ. पण मी तिला काकूच बोलत होतो. मोहिनी काकू तर नंतर मला अशा पर्सनल गोष्टी सांगायची की त्या ऐकून मला कसं तरी वाटायचं आणि मी थोडा लाजायचो. मला तर मोहिनी काकूने सांगितले की हे बघ अवी, मी तुला अगोदरपासून सांगते की आपलं जे नातं आहे ते बाजूला ठेव आणि आपण मित्रमैत्रिणीसारखं बोलायचं. मग मी पण आता तसंच वागू लागलो जसे काकू माझ्याशी वागायची. थोड्या दिवसानंतर घरी एक मोठा कार्यक्रम होता आणि आता मोहिनी काकू दहा पंधरा दिवसासाठी गावाकडे आली होती. काका तर येणार नव्हते. मोहिनी काकू मला म्हणाली, अवी चल आपण शेतात जाऊया, मला पण खूप दिवसापासून शेत बघायचं, चल तू मला शेत दाखव पूर्ण. मोहिनी काकू आणि मी आता शेतात गेलो. शेतामध्ये माझ्याशिवाय आणि काकूशिवाय कोणीही नव्हते. त्या झाडाखाली चांगली थंडगार सावली होती आणि तिथेच मोहिनी काकूने थोडं डोकं टेकवलं. काकू मला पण म्हणाली, अरे तू पण थोडं डोकं टेक ठेव खाली, थंडगार सावली आहे. काकूजवळ मी होतो आणि माझा हात काकूला अचानक नको तिथे लागला. मोहिनी काकू थोडी गालात हसली. मला तर काकूला असं बघून काकू माझ्या जवळ जवळ येत होती. मी पण आता काकूकडे सरकत होतो आणि थोड्या वेळाने नको ते काकूला मी शेत दाखवायला आणलं होतं आणि भलतंच काही झालं. आता दिवस मावळला होता. काकू आणि मी आता घरी निघालो. घरी जात असताना माझा हात काकूच्या हातात होता आणि आम्ही जणू असं काही वागत होतो की जसं आम्ही नवरा बायकोच आहोत. घरी आल्यावर मोहिनी काकूचं पूर्ण लक्ष फक्त माझ्याकडेच होतं. आता मी काकूला इशाऱ्याने सांगितले की असं नका बघू माझ्याकडे, घरचे काय समजेल. पण मोहिनी काकूला काही फरक पडणार नव्हता. रात्री मोहिनी काकू माझ्याकडे आली. मला एक स्पेशल रूम होती अभ्यास वगैरे करण्यासाठी. मोहिनी काकू माझ्या रूममध्ये आली आणि लगेच मला म्हणाली, काय मग अवी साहेब बरं आहे ना? मोहिनी काकू आता परत मला जे शेतात तेच. मी तर म्हणालो, अचानक कोणी आलं तर? मोहिनी काकूने आता लवकर लवकर सर्व दहा पंधरा दिवसासाठी मोहिनी काकू गावी आली होती. पण दहा पंधरा दिवस झाले आणि रोज पण मोहिनी काकू. नंतर तर मोहिनी काकूने माझ्या घरी काय सांगितले काय माहीत, मला तर त्यांनी सोबत घेऊन जाण्याची पूर्ण तयारी केली होती. मी मोहिनी काकू सोबत आता त्यांच्या घरी जाणार होतो. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.